नमस्कार, मी सौ कविता विलास बाळबुदे, मुक्काम भुयार, तालुका पवनी, जिल्हा भंडारा, भुयार गावची सरपंच आहे. 16 तारखेपासून आंदोलन म्हणजे जे आमच्या मागण्या पूर्ण होत नाही सरपंचाच्या, त्याच्यासाठी ह्या आंदोलनाची सुरुवात केली आहे.
नमस्कार, माझा अल्पसा परिचय, मी विलास काशीनाथ बाळबुदे, प्रॉपर भुयार येथील रहिवासी आहे, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. मी 2017 2022 सरपंच या पदावर कार्यरत होतो. माझी मिसेस या ठिकाणी म्हटलं तर ग्रामपंचायत भुयारला विद्यमान सरपंच आहे. आताच्या प्रेझेंट परिस्थितीमध्ये सरपंच संघटनेनं जो आंदोलन पुकारलेलं आहे ते एका 16 तारखेला, येणाऱ्या 16 तारखेपासून सर्व महाराष्ट्रातल्या नाही तर पूर्ण म्हटलं तर भारतातल्या ज्या ग्रामपंचायती बंद राहणार आहेत. त्याच्यामुळे जे काही शासनाने म्हटलं ग्रामपंचायतीच्या विरोधामध्ये जो काही निर्णय घेतलेला आहे की 3 लाखापासून तर जे काही म्हटलं तर जे कामे आहेत ते कामं ग्रामपंचायतला हस्तांतरित न करता कुठेतरी पंचायत समिती, जिल्हा परिषद, मजूर सोसायट्या, सुशिक्षित बेरोजगार संस्था किंवा ऑनलाईन पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट काढून कुठेतरी एका कंत्राटी पद्धतीवर ठेकेदारांना देणे आणि म्हटलं तर आपल्या आर्थिक व्यवहार हा साध्य करून घेणे. आणि यामध्ये ग्रामपंचायतला कोणत्याही पद्धतीचा विश्वासात न घेता ग्रामपंचायत भविष्यामध्ये हे कोणत्या माध्यमातून म्हटलं डेव्हलपमेंट करेल हा खूप मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. कारण ग्रामपंचायतला गावाच्या सामाजिक, शैक्षणिक, भौगोलिक, महसूलविषयक, आरोग्यविषयक गरजा ह्या ग्रामपंचायतीतील सरपंचाला किंवा ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना माहीत असतात. त्यामुळे कुठेतरी म्हटलं तर शासनाने दिलेली जी निधी आहे ती ग्रामपंचायतला शासनानं ठरवून दिलेल्या निकषानुसार, जशा शासनाने आता एक 9 थीमनुसार गावाचा सर्वांगीण विकास हा एक येणाऱ्या पंचवार्षिक आराखड्यानुसार करता यावा आणि प्रत्येक गाव हा एक स्मार्ट विलेज बनावा. आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, गाव विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगा अवदशा येईल दिशा. गाव हा विश्वाचा नकाशा आहे. जर समजा आपल्या गावाचा जर विकास झाला तर तालुक्याचा विकास होऊ शकते, तालुक्याचा विकास झाला तर जिल्ह्याचा विकास होऊ शकते, जिल्ह्याचा विकास जर झाला तर राज्याचा विकास होऊ शकते, राज्याचा विकास झाला तर देशाचा विकास होऊ शकते. परंतु कुठेतरी शासनानं आपला किंवा न्यायालयानं म्हटलं तर जो चुकीचा जो निर्णय दिला तर 3 लाखापर्यंत जी निधी आहे ते ग्रामपंचायतला हस्तांतरित न करता वरच्या वरिष्ठांकडे ते म्हटलं तर राखून ठेवली. त्यामुळे गावाचा जो पायाभूत विकास आहे तो कुठेतरी खुंटेल आणि गावाचा जो म्हटलं तर संतांनी सांगितल्या पद्धतीनुसार किंवा भारतीय राज्यघटनेनुसार म्हटलं जो काही गावाचा डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे तो होणार नाही आणि गावाच्या विकासाला बाधा निर्माण होईल. पण कुठेतरी शासनानं हा निर्णय बदलायला पाहिजे. आणि आता येणाऱ्या 16 तारखेला जे ग्रामपंचायतला, प्रत्येक ग्रामपंचायतला जे कुलूप लागणार आहे, त्याच्यामुळे गावाच्या ज्या काही म्हटलं तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही म्हटलं तर समजा जे काही गव्हर्नमेंट टू म्हटलं तर सिटीजन ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या बंद होतील. त्यामुळे अनेक योजनांना एक कुठेतरी म्हटलं तर कसं एक ब्रेक निर्माण होईल आणि त्यामुळे अनेक गावातील लोकांचं म्हटलं याच्यामध्ये नुकसान होईल. त्याचा सर्वस्वी जबाबदारी ही ग्रामपंचायतची न राहता त्याची जबाबदारी ही एक शासनावरच जाईल आणि त्यामुळे शासनानं कुठेतरी ज्या काही योजना ज्या काढल्या आहेत त्याला कुठेतरी म्हटलं तर त्यांचा लाभ घेण्यासाठी आळा बसेल. म्हणून ग्रामपंचायतला विश्वासात घेऊन किंवा ग्रामपंचायतचा डेव्हलपमेंट सर्वांगीण होण्याकरिता सर्व जे काही निधी आहे किंवा सर्व जे काही शासनाचे जे काही निर्णय आहेत हे ग्रामपंचायतच्याच बाजूनं म्हटलं तर दिले पाहिजे, जेणेकरून म्हटलं गावाच्या विकासामध्ये बाधा निर्माण होणार नाही. 16 तारखेला जर समजा ग्रामपंचायत बंद झाली तर महाराष्ट्र नाही, संपूर्ण देशामध्ये एक कलह निर्माण होईल, अशांततेचं वातावरण निर्माण होईल आणि लोकशाहीला कुठेतरी ठेच पोहोचेल. काळाची गरज लोकशाही, लोकांनी लोकांच्या लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशाही. जर समजा लोकांचा डेव्हलपमेंट जर करायचं असेल तर लोकांना विश्वासात घेऊन ग्रामपंचायतचा डेव्हलपमेंट केल्या जाते. ग्रामसभा हे गावाच्या विकासासाठी निर्माण केली जाते आणि ग्रामसभेच्या माध्यमातून आपल्या गावाची गरज ओळखून त्याच्यामध्ये निर्णय घेतले जातात आणि त्याचा एक अजेंडा तयार केला जातो. त्या अजेंड्यावर म्हटलं शासनाने जे काही अनुदान पाठवलेले असते ते कुठेतरी अनुदान म्हटलं गावाच्या गरजेनुसार खर्च करावं लागते, तेव्हा कुठे गावाचा एक म्हणजे सर्वांगीण विकास होते. परंतु जर समजा शासनानं हा निर्णय जर समजा 3 लाखावरील जे निधी आहे ही निधी ग्रामपंचायतला हस्तांतरित न करता जर फ्युचरमध्ये जर समजा वरिष्ठांकडे जर समजा हस्तांतरित केली, याचे सर्व निर्णय हे जर शासनानं आपल्याकडून जर राखून ठेवले तर कुठेतरी गावाच्या विकासासाठी निश्चितच बाधा निर्माण होईल आणि गावाचा विकास खुंटेल. पर्यायाने म्हटलं तर गाव हा अधोगतीकडे जाण्यासाठी म्हटलं तर प्रवृत्त होईल आणि गावामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण होईल. सरपंचाकडे किंवा ग्रामपंचायतकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे हा लोकांचा बदलेल आणि गावाच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण गावाचा विकास करणार नाही. त्यामुळे म्हटलं शासनाने हा निर्णय मागे घेऊन किंवा म्हटलं तर त्या पद्धतीनं म्हटलं तर निर्णय घेऊन ते कुठेतरी या निर्णयाला एक म्हटलं तर रिजेक्ट करावा, कॅन्सल करावा आणि ग्रामपंचायतला सर्व अधिकार देण्यात यावे, जेणेकरून गावाचा सर्वांगीण विकास करता येईल. गावात जे सरपंचांच्या जे काही मानधनाचा विषय आहे, सरपंचांना पाहिजे तसं तुटपुंजा एक मानधन मिळते. आता सरपंचाच्या जे काही म्हटलं तर गावाच्या विकासासाठी तो आपला एक वेळ देत असते आणि त्याच्यामध्ये त्याचा वेळ जाते. त्याच्यामुळे कसं साहजिकच आहे, त्यांच्या म्हटलं तर आर्थिक सोर्स पण म्हटलं तर बंद होते. आता कुठेतरी समजा आपल्याला तालुक्याच्या लेवलवर किंवा जिल्ह्याच्या लेवलवर समजा जिल्हा परिषदला जायचं आहे तर आपल्याला कुठेतरी म्हटलं तर एक आर्थिक म्हणजे एक आर्थिक अडचण भासते. त्यामुळे गावाच्या समस्या सोडवण्यासाठी कुठेतरी म्हटलं तर जाण्यायेण्याचा प्रवास खर्च निघावा, कुठेतरी म्हटलं त्याच्या आर्थिक गरजा पूर्ण व्हावा आणि गावाच्या विकासामध्ये पर्यायाने बाधा निर्माण होऊ नये याकरता म्हटलं तर जिल्हा परिषदला, पंचायत समितीला किंवा मंत्रालय जाण्यापर्यंत म्हटलं जो काही खर्च येते हा खर्च कुठेतरी म्हटलं त्याची जर समजा आर्थिक परिस्थिती जर सरपंचाची कमकुवत असेल आणि तो गावाच्या विकासासाठी जर धडपड करत असेल तर कुठेतरी म्हटलं तर त्याला पैशाच्यामुळे म्हटलं बाधा निर्माण होऊ शकते. म्हणून त्याच्या तुटपुंज्या त्याच्या जो त्याला जो मानधन मिळते त्याच्यामध्ये कुठे थोडी बहुत म्हटलं वाढ जर केली तर निश्चितच तो आणखी असे अनेक निर्णय घेण्यासाठी, अनेक पद्धतीच्या म्हटलं तर मिटिंगा किंवा मग अनेक पद्धतीच्या ज्या काही सभा ऐकण्यासाठी तो जो म्हटलं शासन प्रशासनामध्ये जो जाते, त्याच्यामुळे कुठेतरी हातभार लागेल, जेणेकरून त्याला त्याचा एक म्हणजे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय ज्ञान, आरोग्यविषयक शैक्षणिक ज्ञान वाढेल आणि तो आपल्या गावाच्या विकासासाठी तशा पद्धतीचे ज्ञान वाढल्यामुळे निर्णय घेईल आणि पर्यायानं गावाला त्याच्या म्हटलं तर एक चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. म्हणून कुठेतरी त्यांच्या मानधनामध्ये थोडी बहुत तरी सरकारनं वाढ करावी आणि त्यांना एक कुठेतरी आर्थिक साक्षर पण करावे.